Gavran 90 आली nandgaonpeth या ठिकाणी. या ठिकाणी रविराज देशमुख मित्र मंडळाच्या वतीनं निःशुल्क रोगनिदान शिबिर ठेवला. गरीब गरीब लोक आहेत ना राजो, लोकांजवळ पैसेच तर नाही आहे. सरकारच्या लय योजना असतात, त्या योजनेतून लोकांना त्याचं आरोग्य तपास लागते. पाहे मावसा या बाजून आले, मावसा हे पाय सध्याच मावसा या याच्यातून आले. म्हणजे ज्या लोकांना कोणत्या प्रकारच्या आरोग्य सुविधा नसतात अशा लोकांसाठी आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. गर्दी जर म्हणसाल तर राजो लयच गर्दी आहे ना, तुफान गर्दी आहे ना. तर नेमका आरोग्य शिबिराचा कार्यक्रम कोणा पद्धतीचा आहे आणि याशिवाय या आरोग्य शिबिराचा उद्देश काय हे आपण जाणून घेणार आहोत.
सांगू इच्छितो की माननीय रविराज भाऊ देशमुख यांनी जो हा कॅम्प आयोजित केलेला आहे, या कॅम्पमध्ये ज्या पेशंटची तपासणी आपण केलेली आहे आणि ज्या पेशंटला पुढील उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात येणार आहे, त्या सर्वांचं ऑपरेशन असेल, औषधोपचार असेल, हा संपूर्णतः निःशुल्क राहणार आहे. त्यांना एकही रुपया द्यायचा नाही आहे. माणसाची सेवा हीच ईश्वर सेवा असं गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतेतून सांगितलं आहे. तेच कार्य आज रविराज भाऊ. शेतकऱ्यांसाठी जर कुठली गरज असेल तर ती आरोग्याची आहे. आपला माणूस, विदर्भातला माणूस अतिशय स्वाभिमानी आहे. त्याला जायचं तर कुठे जायचं, विचारायचं कोणाला विचारायचं आणि दाद कोणाला मागायचे, असा अतिशय भयंकर प्रश्न पडतो. पण आपल्या माहितीसाठी सांगतो, कुठला पक्ष म्हणून नाही, पण आपल्या भारताचे लाडके प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी.
आपल्या शालिनीताई मेघे हॉस्पिटलचे आशनू रडके, जीवन आधारचे अध्यक्ष जीवनजी जवंजाळ, शालिनीताई मेघे हॉस्पिटलचे डीन डॉक्टर गावंडे सर, मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या ग्रामपंचायतीच्या सदस्या वंदनाताई भटकर आणि आमचे सहकारी मित्र म्हणा, मार्गदर्शक म्हणा, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुभाष भाऊ श्रीखंडे, आत्ता तिथून गेलेले अचलपूरचे भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष.
लागेल. हा निर्णय महाराष्ट्रातल्या सरकारने केला. म्हणजे एखादं मोठं हॉस्पिटल असेल आणि आपल्याला तिथे इलाज करायचा असेल तर तिथं या आयुष्यमान भारत योजनेचं याचंही काम पडणार नाही. चॅरिटी बेडमध्ये त्याचा नंबर लागण्याचं काम होईल. त्याची नियमावली होत आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये ती योजना सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरू होईल. म्हणजे हे सगळं करण्यासाठी काय असते?
या आरोग्य शिबिरात मावसा आले होते, मला दिसले. मावसा, काय झालं होतं बा तुम्हाला?
मला डोळे दिसत नाही. झाड झाड दिसते. आणि पायाले खाज होती. ते खाज तशीच आहे. आता डॉक्टर साहेबाजवळ औषध आणि घेतलं आहे. आता 22 तारखेला माझं ऑपरेशन आहे.
कुठे होणार आहे ऑपरेशन?
इथंच होणार आहे. इथंच होणार आहे.
बरं, बरं.
तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर नेत्ररोग, अरे बा, डोळे जर नसले माणसाला दिसत नाही ना. आंधळ्या जर माणूस झाला सत्यानाश आहे आयुष्याचा. पण त्या नेत्ररोगावर ट्रीटमेंट करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, सकोनपासून बापा लय लोक आले असतील तुमच्याजवळ, तर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारचे नेत्ररोग निदर्शनात आले आणि जे रोगी लोक आहेत त्याला पुढच्या उपचारासाठी काय सजेशन तुम्ही देत आहे?
जसं आज सकाळपासून आपल्याकडे मोतियाबिंदू, काचबिंदू आणि टेरिजियम, ज्याला आपण डोळ्यावरती पडदा येणे, असे पेशंट आले आहेत. तर आता या पेशंटला आपण तपासणी, मूलभूत तपासणी करून जर त्यांना काचबिंदू, मोतियाबिंदू किंवा टेरिजियम असेल तर त्यांना आपण आपल्या हॉस्पिटलला, नागपूरला शालिनीताई मेघे हॉस्पिटलला आपण तिथे रेफर करतोय. ठीक आहे. आणि समोर त्यांचं सखोल तपासणी करून त्यांना आपण त्यांचं ऑपरेशन करूया.
या ठिकाणी लहान लेकरं जे येतात ना, लहान लेकराच्या स्पेशालिस्ट मॅडम आहेत. मॅडम, आतापर्यंत तुमच्याकडे भरपूर लेकरं आले असतील, त्याला तुम्हाला कोणत्या बिमाऱ्या दिसल्या आणि त्याच्या पालकाला तुम्ही कोणत्या सूचना केल्या?
यहाँ पर जो सबसे ज्यादा प्रॉब्लम है बच्चों को, वो है कि न्यूट्रिशन की बहुत कमी है। बच्चों को जो 6 महीने के बाद जो खाना खिलाते हैं, दाल के पानी से शुरुआत करते हैं। सारी मदर्स जो दाल के पानी से शुरुआत करती है, उसे नहीं शुरू, घट घट दाल से शुरू करना चाहिए। और जो एडोलसेंट मदर, जैसे 13-14 साल की जो लड़कियां हैं, उनको मिट्टी खाने की आदत है, चावल खाने की आदत है, न्यूट्रिशन की बहुत कमी है, आयरन की बहुत कमी है। अभी तक तो मुझे वो ज्यादा दिखाई दिया है। प्लस जो ऊंची नहीं बढ़ती है बच्चों की, न्यूट्रिशन की वजह से सारी प्रॉब्लम्स आ रही हैं। तो इसके लिए मैं माताओं को और बालकों को ये समझाना चाहूंगी कि बच्चों को आहार पे, पोषण पे बहुत ज्यादा ध्यान देना चाहिए। घट खाना खिलाने से शुरुआत करनी चाहिए। 6 महीने से बच्चों को तूप जरूर डालना चाहिए खाने के अंदर। और तूप डाल के जो उनको समझाया जाता है कि गाढ़ा खाना खिलाओ, हर सब्जी को डालो उसके अंदर। ऐसा नहीं है कि हमने बस पानी शुरू कर दिया तो फिर हम एक साल तक पानी पिलाए जा रहे हैं। हर सब्जी डालनी है, सारी दालें इस्तेमाल करनी है। और प्रोटीन और वसा, ये दो चीजें इंपॉर्टेंट है उसके जो 6 महीने के बाद खाना जो शुरू करते हैं उसके अंदर। और जब बच्चा 13-14 साल की उम्र में होते हैं तब आयरन का जरूर देना है। पाड़ी आनी शुरू होती है, लड़कियों का खून बहता है, तो उसमें आयरन जरूर डालना चाहिए डाइट के अंदर। आयरन की गोली चालू करो, आयरन का सिरप चालू करो या खाने में आयरन शुरू करो, जैसे गुड़ हो गया, चना हो गया।
या कार्यक्रमात स्पेशल अस्थिरोग, अस्थि म्हणजे हड्ड्या. अरे जवान जवान पोट्ट्याच्या हड्ड्या दुखतात ना, मायाच दुखतात राजू, मी जवान पोट्टेला कायले बदनाम करू? डॉक्टर साहेब, काय झालं माहित आहे काय? आजकाल की राजू जवान जवान पोट्ट्याच्या बायाच्या हड्ड्या लय दुखून राहिला, याचं नेमकं कारण काय आणि याच्यासाठी एखादा तात्पुरता उपचार सांगा ना.
मेन म्हणजे हड्डी दुखण्याचं मेन कारण म्हणजे आपल्या हाडं बनलेले असतात कॅल्शियम पासनं. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 या दोन घटकांपासून आपलं हाडं बनलेलं असतात. पण आजकाल आपल्याला खाण्यामध्ये कॅल्शियमचं उत्कृष्ट टाईपचं कॅल्शियम आपल्याला मिळत नाही खाण्यामध्ये. जसं दुधामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं, अंड्यामध्ये, त्यानंतर पालेभाज्यामध्ये, पण त्यांची आता क्वालिटी जी आहे ती फार दिवसेंदिवस ढासळत आहे.
तर माझ्यासोबत महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजयजी गाते सर आहेत. काय राजू, मोदी सरकारने योजना काढल्या, जुन्या काळात तिने बिमार पडलं घरातल्या घरात मरे, तर मोदी सरकारच्या या योजना काळाच्या पाठीमागचा उद्देश काय सांगा जरा सर मला.
साधारणपणे भारतीय जनता पार्टीचा संस्कार आहे की आम्ही साधारणपणे समाजातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी काम करतो. आणि पंडित दीनदयाल उपाध्यायांनी एकात्म मानव दर्शनाच्या माध्यमातून समाज पंक्ती के अंतिम व्यक्ती का विकास ही हमारा लक्ष्य है, हे ध्येय घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे साधारणपणे या देशातल्या शेवटल्या माणसापर्यंत दिल्लीहून निघणारी विकासाची जी काही योजना असेल ती पोहोचावी. त्यामुळे मोदीजींच्या काळामध्ये पाहाल की या 10 वर्षामध्ये शौचालयापासून तर प्रधानमंत्री आवास योजनेपर्यंत, शेतकरी सन्मान योजनापासून तर आयुष्यमान भारत योजनापर्यंत या सगळ्या योजना जर पाहिल्या तर साधारणपणे गरिबाच्या जीवनामध्ये प्रकाश पाडणाऱ्या या योजना. आता आयुष्यमान भारत सारखी योजना जर पाहिली तर 5 लाखापर्यंतचा विमा त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. आपण पाहतो की हार्टचं ऑपरेशन असेल, मेजर ऑपरेशन असेल तर 4-5 लाखामध्ये ते होऊन जाते. त्यामुळे ती योजना साधारणपणे अनेकांना लाभदायी ठरत आहे. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून या देशातल्या 80 कोटी लोकांपर्यंत अजून म्हणजे कोरोनाच्या काळापासून तर पुढे 5 वर्षापर्यंत निशुल्क अन्नधान्य मिळणार आहे. शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून 6,000 रुपये केंद्र सरकारचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, 12,000 रुपये त्यांना मिळणार आहे. असे एक नाही अनेक योजना आहे की खऱ्या अर्थाने आम्हाला असं वाटते की हा देश सुजलाम सुफलाम व्हावं. कारण की आम्ही ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारातून आलेलो आहोत, आमचं एकच लक्ष आहे की परम वै भवन्ये तुम्ही तस्व राष्ट्र.
सोबत स्त्रीरोग तज्ज्ञ असणारे आणि शल्य चिकित्सक आहेत, का खूप मस्त जमते राहिले डॉक्टर रिनाईत सर आहेत. सर, गेल्या काही कालखंडापासून असं झालं का जो बायाच्या पोटाच्या बिमाऱ्या आणि ते स्तन cancer इतकं प्रमाण वाढलं, याच्या मागचं कारण काय आणि याच्यात कोणती जनजागृती होणं आवश्यक आहे?
त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण म्हणजे काही काही लोक लेट लग्न केल्यामुळे किंवा जे आपण ओरल कन्सल्टेटिव्ह पिल्स वापरतो किंवा जे ओसी पिल्स वगैरे ते खातात त्याच्यामुळे. सगळ्यात मोठं कारण म्हणजे जर आपल्याला पाहायचं असेल की अर्ली डिटेक्शन म्हणजे लवकरात लवकर माहीत झालेले पाहिजे आपल्याला. तर आंघोळ करायच्या वेळेस स्तनाला तपासणे की आपल्याला कुठे गाठ तर नाही आहे आणि लवकरात लवकर डॉक्टरचा सल्ला घेणे हे सगळ्यात मोठे आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता? सगळ्यात पहिले आपल्याजवळ कुठे पण डॉक्टर असेल तिथे जाऊन त्यांच्याकडून तपासणी करून घेणे आणि स्तनाची सोनोग्राफी केली. सोनोग्राफीचा काय फायदा आहे? तर आपल्याला माहीत पडेल की आपल्याला कोणत्या प्रकारची गाठ आहे. गाठ माहीत झाल्यानंतर आपल्याला एक टेस्ट करावं लागतं, त्याला आपण FNAC म्हणतो. FNAC द्वारा आपण ते एक छोटी सुई टाकून ते पाहतो की ती गाठ नॉर्मल आहे की cancerची आहे. जर आपल्याला माहीत झालं की हे cancerची आहे, त्याच्यामध्ये जर आपण लवकरात लवकर सर्जरी किंवा किमोथेरपी जरी आपण घेतली तर ती बाई आपलं पूर्ण संपूर्ण आयुष्य नॉर्मलपणे जगू शकते. हा cancer असा घाबरण्यालायक नाही आहे. सगळ्यात पहिले याचं डिसेक्शन होणं खूप गरजेचं आहे.
तर माझ्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक रविराजजी देशमुख सर आहेत. काय राजू, लोक आले हो, गर्दीच गर्दी होत ना, बाया माणसं लहान लहान लेकरं बी आले. तर आज किती रुग्ण या ठिकाणी लाभ घेतला, म्हणजे अशा मोठ्या बिमाऱ्या याच्यासाठी पुढे काय करसाल तुम्ही?
आता काही नाही, हे काही माणसं काही मोजले नाही, पण हजारोच्या वर तर आहेच, एवढं एवढं पक्का आहे. आणि कसं आहे, आतापर्यंत कसं हे होतं की मोदीजी आले आणि ही आरोग्याची समस्या सुटली. ती कशी म्हणा, पहिले काय करायला लागले की राजू, की आपला शेतकरी आहे, कामगार आहे, कष्टकरी आहे, याला की नाही बिमार बिमार पडलं आणि मोठा आजार झाला की वावरच विका लागे. हा? आणि पण या मोदीजीनं काय केलं, 5 लाखापर्यंतचा विमा काढला. काय आरोग्यासाठी आरोग्यदायी योजना काढली, त्याच्यामुळं की नाही कोणाला काही आता समस्याच नाही राहिली, कोणाचाही आजार मुक्त होते. आणि त्याच्यानं खऱ्या अर्थानं आयुष्यमान भारत योजना जी मोदीजीची आहे त्याच्यामुळं लोकांचं आयुष्यच वाढलं. पहिले काय होते, 50-60 झालं की झालं, आता काही नाही, चाललं लंब लंब वाढत. काय आणि भारताची लोकसंख्या वाढून राहिली आणि भारत प्रगती करून राहिला. म्हणजे बापा बाबा, भारत समजला मला की जगातला 5वा नंबरची अर्थव्यवस्था झाली. आपल्या भारत सरकारच्या खात्यात नोटाच नोटा येऊन राहिल्या, जिकडे तिकडे नोटाच नोटा. पण कोणी गरीब माणूस असते की नाही त्याला लय मोठी काम.
आता राजू या ठिकाणी आलो म्हणजे डोळ्याचे दिसले, हाडाचे दिसले ना, बायाचे दिसले, डोसक्याचे दिसले, मोठ्या मोठ्या बिमारीचे या ठिकाणी डॉक्टर लोक दिसले. समजा आता या ठिकाणी एखादा पेशंट असेल किंवा काही पेशंट असतील, आता त्याला तपासलं आणि या ठिकाणी त्याच्या अंगात बिमारी, याच्यावर पुढे काय उपचार होईल सांगा जरा सर मला.
हे पहा, हृदयाचा झटका आला त्याचा इलाज इथं आहे. आता हे आहे ना राधाबाई मेघे हॉस्पिटल नागपूर वानाडोंगरीचं झकास हॉस्पिटल आहे. असं स्वच्छ आहे, जसं मोदीजीचं सरकार स्वच्छ आहे की नाही तसं स्वच्छ आहे, स्वच्छही आहे, तिथं सारी ट्रीटमेंटही होते, 1 रुपया नाही द्यायला लागत, ते सारी इलाजही करते, औषधही देते, हा, आणि चांगलं जेवणही असं झकास देते की बाबा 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 सारे तिकडून तंदुरुस्त होऊन येते. असं हे राधाबाई मेघे हॉस्पिटल आहे. आणि आमचे ते जीवन भाऊ आहे ना आधार संस्थेवाले, जीवन आधारचे, ते त्याच्यासोबत आहे. अजून काही लागलं जे याच्यात बसत नाही योजनेत तेही काम करून टाकते. म्हणजे कोणी काही घाबरायचं काम नाही, एकही रुपया लागत नाही आणि तुमचं काम झकास करून टाकते. असं हे चित्र झालं आता.
Nandgaonpeth या ठिकाणी आज भव्य रोगनिदान आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. लय जण रक्तदानही केलं या ठिकाणी. नाही माझं रक्त तपासलं नाही, आतलं निघते आणि पण रक्त निघालं. शुगरची तपासणी केली. आता हा विषय झाला, मी कोण्या ठिकाणी गेलो तपासून पाहतो काय आपल्या लायकाचं. लय फिरू लागते ना बाबा, एखाद्या ते मास ते बरं वाईट वा, तुम्हाला बातम्या कोण ऐकेल. पण मा विषय सोडा. याशिवाय या ठिकाणी नेत्र डोळ्याचे, हाडाचे, बायाचे, लेकराचे, कायचे साऱ्या प्रकारचे डॉक्टर आले, ते या ठिकाणी रुग्ण तपासले. काही औषध जो औषध उपचार असते तो या ठिकाणी दिला. पण ज्याच्या मोठ्या बिमाऱ्या आहेत की नाही, याच्यासाठी आता म्हणते मेघे हॉस्पिटलले याच्यावर मोफत उपचार केला जाणार आहे. हजारो रुग्णांना या ठिकाणी रुग्णसेवेचा लाभ घेतला. तुम्हाला माहित आहे, मतलब रुग्णसेवा हेच खरी ईश्वर सेवा आहे ना बाबा.